Next मराठीमध्ये मी ज्योती. आवाज कोल्हापूरच्या आपल्या या विशेष सत्रामध्ये आज आपण भेटणार आहोत रिक्षा बांधवांना, ज्यांच्या रिक्षाची वयोमर्यादा 20 वर्ष करून दिलेली आहे, कॅलिब्रेशन करण्याचे नवीन आदेश निघालेले आहेत. तर जाणून घेऊया त्यांच्याकडून त्यांच्या समस्या काय आहेत आणि हे जी वयोमर्यादा वाढवून दिलेत त्याबद्दल ते समाधानी आहेत का. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, माझं भारत पवार नाव आहे मॅडम.
मला सांगा, तुमच्या आता रिक्षाची जी वयोमर्यादा वाढवून दिलेली आहे, 20 वर्ष करून दिलेली आहे, त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हा मॅडम, आम्ही समाधानी आहे, परंतु काय झालेलं आहे की ज्याच्या ज्या 13-14 वर्ष 12 वर्ष गाड्यांना झालेलं किंवा 14 वर्ष होऊन 15 वर्ष लागलेले आहेत त्यांना RTO office म्हणजे सरकारनं काय केलं की स्क्रॅप ऑर्डर काढली, खरं त्यांचं मॅडम नुकसानच झालं ना, बरोबर आहे ना.
हां, बरोबर. हां.
ज्याची आता 5 वर्ष मर्यादा वाढली, ज्याची 15 वर्ष गाडी झाली मर्यादा झालेली रिक्षाची, त्यांना 5 वर्ष वाढली, 5 वर्ष वाढली. खरं त्यांनी काय करावं होतं RTO ऑफिसनं लवकर GR आणायला पाहिजे होता. यामध्ये रिक्षावाल्यांचं पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. कारण काय आहे, लोकांनी आता 15 वर्ष GR काढल्यामुळं लोकांनी रिक्षा विकल्या आणि विनाकारण 3-3 लाख रुपये आता कर्ज डोक्यावर झालेलं आहे या सरकारच्या दुटप्पी धोरणांच्यामुळं. मग आता हिने 20 वर्ष केलं त्याबद्दल आम्ही समाधान आहे.
हां.
खरं इथनं पुढं आमच्या रिक्षा चालकांचं जे मागचं नुकसान झालं ते कोण देणार आता भरून? आम्हाला विनाकारण 3-3 लाख रुपये कर्ज करायची पाळी आली आणि तुम्ही सगळ्या नवीन रिक्षा घेतल्यानंतर आता तुम्ही 20 वर्ष GR काढला, हे कुठलं काही कुठलं चुकीचंच आहे ना धोरण यांचं. मग निर्णय घेताना जरा जनतेचा पण सरकारनं विचार केला पाहिजे प्रत्येक गोष्टीचा. मग
आता रिक्षावाले म्हटलं की पूर्ण शहरभर तुमचा प्रवास होत असतोय आणि त्यामुळं ह्या शहरात ज्या काही समस्या आहेत ह्या जास्त करून तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या असतात. काय सांगू शकता की रिक्षावाले म्हणून तुम्हाला काय समस्यांना तोंड द्यावं लागतं?
मॅडम, रस्त्याबद्दल सांगायची गोष्ट झाली तर आपल्या इथं CPR समोर आता हायकोर्ट झाले, तिथे एक चौकात एक मोठा खड्डा होता, तो बरेच वर्षापासून मी तो खड्डा तसाच होता, मुजवता आला नाही. कारण सरकारचं धोरण काय असते बघा, सरकार लय हुशार, तिथं लगेच एका रात्रीत भर पावसामध्ये तिने रस्ता केला, तिथं भर पावसामध्ये रस्ता केला आणि 100 कोटी रुपये कोल्हापूर जिल्ह्यासाठी आलेल्या रस्त्यासाठी ते 100 कोटी गेले कुठे? आज आमच्या मणक्याचा हाल व्हायला लागल्यात, आमच्या मणक्यामध्ये गॅप पडल्यात. गरोदर बाईला जर CPR न्यायचं असेल, दवाखान्यात न्यायचं असेल तर त्या गरोदर बाईला आम्ही 10 मिनिटामध्ये नेऊ शकतोय काय? आ त्या गरोदर बाईचा हाल काय होत असेल मला सांगा मॅडम. या सरकारला कळत नाही, सरकार आंधळ झाले का पूर्ण? आ त्याला काय सरकारला जरा तर माया काय आहे का ना, किती मिळवायचं आणि कुठं ठेवणार आहे ते नेताना? चमचा सोन्या चमचा तर तुम्ही गॅस खाशील का? सोन्या चमचा तुम्ही खाऊ शकणार नाही. कर्म हे फिरून येत असते प्रत्येकाला, तो मोठा असून दे, बारका असून दे, कोण पण असून दे तो. तर रिक्षावाल्यांचा हाल काय होते मॅडम, 2-2 मिनिटाला खड्डा, एक खड्डा चुकवाय गेला की दुसऱ्या खड्ड्यात गाडी जात्या. मग आम्ही खड्डेपूर म्हणायचं का कोल्हापूर म्हणायचं? हा काय करायचं? आणि येत्यात तेवढंच सणवारच येत्यात, खडी टाकत्यात, लगेच ते एका पावसात धुवून जाते. अहो काहीतरी करा की कोल्हापूर जिल्ह्यासाठी, जगात भारी आम्ही कोल्हापूर आहे, ही नुसती म्हण आहे का असं वाटायला लागले आम्हाला आता. हा आणि 100 कोटी गेले कुठं? ते धुवून गेले गटरीतनं. आता रस्ता एवढा पाऊस पडला, हे सगळं धुवून गेले आता. हा, जनतेला सगळं करते, जनतेला मूर्ख बनवायचा प्रयत्न कुणीच करू नये, कुणीच करू नये. आता जनता पूर्णपणे हुशार झाल्या, चांगलं वाईट सगळं कळतंय. आता या इलेक्शनला आम्ही इसका दाखवून देऊ त्यांना. हा,
मीटर कॅलिब्रेशन हा एक विषय ऐकण्यात आलेला आहे. हा काय प्रकार आहे आणि 31 ऑक्टोबरपर्यंत त्याची लास्ट डेट आहे. हे तुमचं सगळं बनवून झालेलं आहे का?
मान्य मॅडम, आम्हाला दरवाढ दिल्या तर आज गाड्यांच्या स्पेअर पार्टच्या किमती, टायऱ्यांच्या किमती, साधं जरी एक वेल्डिंगचा स्पॉट मारा गेला तर वेल्डिंगवाला 50 ते 100 रुपये मागते, ते पूर्वी 10-20 रुपयेमध्ये होत होतं. पार्टच्या किमती आता नाही म्हटलं तर 50% जास्त वाढलेल्या आहेत. आज आमचा 1000-1500मध्ये काम होतं, त्याला आता 3-3 हजार रुपये लागतात. सगळा डबल खर्च झालेला आहे. सरकारनं आम्हाला दरवाढ दिली, खरं ती भरपूर वेळानं दिली. आज रस्ते खराब असल्यामुळं स्पेअर पार्टच्या गाडीची कामं निघतात सगळे, आम्हाला खर्चच आहे हो. आम्ही 100 मिळवतोय आणि ती 40 रुपये आम्ही गाडीच्या कामांसाठी घालतोय मॅडम. लोन आले वेगळं, कर्ज पाणी फेडायचं, धंदा पाणी नाही, रोजगार काय सरकारनं आणलेला नाही. कुठलं पन्हाळा वगैरे आहे चांगलं, मोठमोठे हे होऊ शकतात, काहीतरी विकास करायचा असलं तर सरकारच्या मनात असलं तर सगळ्या गोष्टी होऊ शकतात. खरं इथं काही असं रोजगार धंदा कोण आणणंच झाले, पर्यटन स्थळं वाढणं झाल्यात, रस्त्याची दुटप्पी म्हणजे रस्ता पूर्ण खराब झालेले आहेत. बाहेरची प्रवासी आलेत की आम्हाला म्हणतात काय राव हे खड्डे तुमच्या कोल्हापूरचं, आम्हाला लाज वाटते मॅडम, आम्ही मान खाली घालतोय. काय सांगायचं, आपल्या आमच्या कोल्हापूरचं नाव खराब होतंय ना.
काम चालू आहे म्हणून सांगतोय आम्ही. कोल्हापूरचं नाव नाव काम चालू आहे म्हणून सांगतोय.
आ आणि भर
आणि आत काम चालू आहे, शिफ्टिंग चालू आहे, सगळं अंडरग्राऊंडचं काम चालू आहे, म्हणून आम्ही व्हायला लागल्यात म्हणून सांगतोय. कुठं तर आम्ही हा पर्यटकांना सांगतोय आम्ही.
पर्यटकांना.
काय कुठं घालायला तुम्ही कोल्हापूरचं नाव?
अहो नेतेच नाही कळत नाही अजिबात. काय नेते नुसतं नाही हो हो.
महालक्ष्मी मंदिरापाशी आलं की 10 वेळा त्याला विचारायला लागतंय, महालक्ष्मी मंदिर, महालक्ष्मी मंदिर कुठं आहे, अशी अवस्था आहे.
काय म्हणते काय आता हिने 19 गावं घेणार आहेत. एवढं बारकं शहर आहे, डेव्हलप करता आलं नाही ना. आणि 19 गावं काय डेव्हलप करणार आहे सांगा मला. एवढं बारकी सिटी आहे, 2 किलोमीटर इकडे गेलं, 2 किलोमीटर इकडे गेलं, सिटी संपत्या. एवढं डेव्हलप करता आलं नाही यांना काय करणार आहे सांगा मला. 19 गाव कोण देतील यांच्या हातात? हां, आणि माझं एक म्हणणं आहे,
साधं महानगरपालिकेच्या दारातले खड्डे यांना मोजवता येणार. <laughs> आयुक्त साहेब तिथंच असतात ना, त्यांना दिसते की डोळ्यानं सगळं. आणि तुम्ही कोल्हापूरचा विकास काय करणार आहे हो? सगळी चोर आहेत, सगळी खुर्चीमध्ये सगळ्या टक्केवारीचा सगळा हिशोब आहे बघा मॅडम.
शिपायापासून वरपर्यंत सगळ्यांनी पैसे द्यायला लागतात. परवा त्यानं सगळं लिहून वाचून दाखवले बघा त्यांच्या अधिकाऱ्यानं.
हा,
कुणी कुणी पैसे म्हणजे ते कॉन्ट्रॅक्टर घेतोय का नाही, कॉन्ट्रॅक्टर घेतोय, त्यानं सगळे लेखी लिहून दिले की एवढ्या एवढ्या लोकांनी मी पैसे दिले आणि माझं 50% मला राहते म्हणून.
नाही, रस्त्याकडनं प्रॉब्लेम भरपूर आहे.
मग काय काम करणार आहे?
अहो त्या कॉन्ट्रॅक्टरला तर बोलून मॅडम काय उपयोग आहे?
त्यांचं बोलणं तुमचं समज आहे सांगा.
जर वरच चोर असेल, त्यांना टक्केवारी देत असेल, चांगल्या दर्जाचा रस्ता टक्केवारी दिल्यामुळे होत नसेल तर त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलून काय उपयोग आहे? हा, ह्याला 10%, ह्याला 10% असं वाटून त्याच्या 100%तलं 50% इकडेच जातात हो. 50% तो रस्ता कुठला चांगला करेल त्याला दोष देऊन काय उपयोग आहे मला सांगा.
हा, जे वर जी बसल्यात की नाही त्यांना पहिला कॉलर त्यांची धरायला पाहिजे, कारण आमचं आता मणक्यामध्ये गॅप पडल्यात, मानात गॅप पडल्यात.
अहो पैसे जनतेचे आहेत, काय कुणाचे पैसे नाही आहेत, आमचेच पैसे आम्हालाच खर्च करतात, पण ते व्यवस्थित खर्च करत नाहीत.
हा,
पैसे आमचेच आहेत, कोण नेता करत नाही का काय नाही, कोण मंत्री आणत नाहीत का कोण आणत नाही, ते आमचे पैसे घेतात, ते आमचं आम्हाला खर्च करतात.
आमचे पैसे आम्हाला देताय ना का तुमच्या खिशातला घालताय काय?
हा
आणि आमचेच पैसे लावते घेतात ते घेतात, आणि फलक काय या आमदाराच्या निधीतनं आम्ही केलं, ह्याचं नाव द्यायचं काय संवाद? सरकारी निधीतनं तुम्ही दिला म्हणून सांगा ना, तुमचा लावायचा का? तुम्ही आमचं नोकर आहे, आम्ही सेवेकर आहे, तुम्ही आमचं सेवेकर आहे ना. या आमदारच्या फंडातून एवढे एवढे दशलक्ष आम्ही रस्त्यासाठी खर्च केले. तुझ्या काय पदरच्या खिशातला घातलास काय? हा, जनतेला खुळ्यात काढायचं किती खुळ्यात? हा हा, एक विषय काय जर चांगला तर दुसऱ्या विषयात तुम्ही गुंतवून ठेवतायचा, कळते सगळ्यांना माणसाला. खुळ्याला एवढे नाही, आम्ही 20-20 वर्ष आता रिक्षा करतोय, हे 30 वर्ष करतोय, हे 30 वर्ष करतोय, हा हा, हे 40 वर्ष काढतायत.
मी किती वर्ष करतोय बघा मग.
मग काय आहे कोल्हापूरचा विकास आम्ही डोळ्यात बघतोय मॅडम.
मी तर चौथा वेळा चौथा चौथा बघ तो अध्यक्ष बघा,
वेगवेगळ्या प्रकारची माणसं आम्हाला रोज भेटतात, वेगवेगळे प्रश्न निर्माण होतात. कारण आम्हाला कोल्हापूरचं नाव खराब करायचं नाही आहे. या जनतेला जरा याला सरकारला जरा कळून दे, हे दूध कुळ माणसं नाही आहेत, गप बोलत नाही त्याचा अर्थ नाही.
पूर्ण बदनाम आहे ते, पण आम्ही बाहेरचे लोक आले की आम्ही हे सांगतोय, म्हणजे काम चालू आहे, आता मिळाले करणार आहेत म्हणून असं आम्ही सांगतोय.
होय
<laughs> बोल रे. हॅलो, रस्त्यात
नाही मॅडम, कसं आहे माहिती काय, 100-200 कोटी फक्त फलकावर असतात, बाकी त्याचं ते कधी सत्यात उतरत नाही मॅडम, कधीच उतरत नाही.
नाही, रस्त्यात बोल रे, बोल तू बोल.
त्यामुळं आमचे या आमदार खासदार जे प्रतिनिधी आहेत त्यांना चांगलं एकच आहे, साहेब कर्म फिरून येतंय, तुम्ही लाखाने मिळवा, कोट्याने मिळवा किंवा हजारो कोटीने मिळवा, कर्म फिरून येतंय आणि ते परत परत तुम्हाला फेडाय लागणार आणि मिळणार ते परत.
विकास झाला पाहिजे, रस्ते झाले पाहिजे.
आणि विकास झाला पाहिजे. मेन म्हणजे रस्त्या गटारी चांगल्या नाहीत मॅडम. असा रस्ता केला की असं खोदतात, असा रस्ता केला की असं खोदतात. आज गॅस पाईपलाईन आली, तिने एक साईडला खोदलं, त्यांनी व्यवस्थित त्याचं सिमेंट म्हणजे व्यवस्थित काय केलं नाही. आता हे प्रत्येक ठिकाणी खड्डे आहेत, प्रत्येक ठिकाणी खड्डे आहेत,
अहो रामदास आठवले मॅडम झाले एक फुलांची जागा
हो महाराज, हो बसा घ्या.
प्रत्येक ठिकाणी खड्डे आहेत मॅडम. कोल्हापुरात कुठेही जावा, प्रत्येक ठिकाणी खड्डे आहेत. आमचं दिवसभर आम्ही रिक्षा चालवतोय, आमचा हाल काय होत असेल तुम्ही सांगा. एक विचार करा मॅडम की हाल आमचं काय होत असेल शरीराचा. आम्ही संध्याकाळी असं हा
अजून आता गाड्या काढल्या तर सकाळी, म्हणजे सकाळी सुरुवात अजून झालेली नाही आहे. आता गाड्या काढल्यात म्हणजे एवढं अंग दुखते का नाही, रात्री घरात गेलो की जेवायला सुद्धा नको वाटते.
दारू प्यायची पण गरज नाही,
हातपाय धुयाचे, हातपाय धुतले की गप झोपायचं आणि मग एक तासभरानंतर जेवायचं, असं विषय झालाय.
बिन दारू पिता तर झोप लागत्या. असा विषय आहे मॅडम, काय सांगायचंय
नवीन गाडी घ्या किंवा जुनी गाडी घ्या, पूर्ण अंगाचं खुळखुळा होते. एकही रोड कोल्हापुरातला चांगला नाही आहे, कुठेही जावा. IRB कंपनीने रस्ते केले तेवढे चांगले आहेत बघा, बाकीचे महानगरपालिकेने केलेले एकही रोड चांगला नाही आहे.
म्हणजे गाडीचा GR वाढवून दिला किंवा नवीन गाड्या घेतल्या, काहीही घेतलं तरी रस्ता बरोबर.
काय उपयोग नाही JR वाढून सुद्धा. अहो नवीन गाडी घेऊन सुद्धा अंगाचा खुळखुळा मेंटेनन्स आहे.
मॅडम. काय माझं एक मत आहे की रस्ता करताना ज्या कॉन्ट्रॅक्टरनं रस्ता दिलाय करायला,
बंद. हे सुरू झालंय.
कॉन्ट्रॅक्टर रस्ता करायला दिलाय, त्याचं नाव, कुणी कॉन्ट्रॅक्टरनं रस्ता केला आणि त्या रस्त्याची वयोमर्यादा किती आहे, वयोमर्यादा म्हणजे त्याला किती वर्ष चांगला रस्ता राहील ते तुम्ही तिथं लिहून ठेवलं पाहिजे. नाहीतर आम्ही विचारणार कुणाला? वर आत्ता रस्ता करते आणि दुसऱ्या दिवशी उकरतोय रस्ता, लगेच खराब होते, पावसाळ्या पाण्यानं धुवून जातोय. म्हणजे तुम्ही काय त्यात काय काय मिक्स करताय, असं चांगला राहत नाही रस्ता तो. हा
कुठलीही कंपनी आली उकरायला का नाही की कंपनी महानगरपालिका पैसे भरून घेतात त्या जाग्याचं, म्हणजे उकरायचं ते उकरून काम करून गेलीत की नाही ते भरून जातात, पण तिथं महानगरपालिका येऊन ते काय सफाई करत नाही, हाय तसंच पडून राहते. पैसे भरून घेत्या महानगरपालिका डबरा उकरायचं, पण ते नंतर काही सुद्धा बघत नाही महानगरपालिका.
मॅडम, रस्त्याला लेडीज वगैरे जात असतात गाड्या घेऊन, एक खड्डा चुका पुढं जाऊन पडतात. आमच्या डोळ्यासमोर आम्ही बघितलेलं आहे, एक तर वयस्कर आजा जे चाललेले आहेत गाडीवरनं खड्डा चुकवाय गेलेत आणि पडलेत पुढे, आणि त्याच्या पुढं आणि एक टू व्हीलर त्यांना आणि धडकला. अहो वयस्कर माणसांना फिरायचं पण अवघड झाले रस्त्यावरनी, काय करायचं सांगा की मॅडम, याला कळत नाही काय या सरकारला?
आता RTO ऑफिसनं काय करा पाहिजे, लोकांनी गाड्या स्क्रॅप केल्यात यांच्या चुकीमुळं त्यांनाच भरपाई नाही द्यायला पाहिजे.
अहो, महिलांचं संग्राम मंडळ तयार झालं आहे.
काय यांनी काय करा पाहिजे, हा रिक्षा यांनी स्क्रॅप करायला लावल्या का नाही गाड्या, यांनी भरपाई द्यायला पाहिजे.
महिलांचा संग्राम
चांगल्या रिक्षा यांनी स्क्रॅप करायला लावल्यात. माझ्या गाडीची साधे RTO office आत्ताच की 15 वर्ष झाले, हा GR आले, यांच्याकडे GR आला नव्हता मॅडम.
तो खजिना, ते खजाने
यांनी स्वतःच्या म्हणजे ह्याच्याप्रमाणे का नाही यांनी ताकद लावल्या, पण हे केल्यात, स्क्रॅप केल्यात गाड्या. यांनी हातात मी पेपर 3 वेळा गेलो RTO ऑफिसला, मेन साहेबाला भेटायला की बाबा माझी गाडी चालवून बघा, की गाडी माझी पासिंग न्यायला म्हणजे पॅसेंजर न्यायला चांगली असली तर तुम्ही चालवून बघा आणि मला पासिंग करून द्या, तुमची 4,500 फी द्यायला मी तयार आहे. त्यांनी हातात सुद्धा कागद घेतले तर मला स्क्रॅप करायला लावली. आता मी बिनकामाचं 2.5-3 लाख रुपये लोन कर्ज माझ्या डोक्यावर आहे, ते आता कशाने फेडाय सांगा मला. अजून आता सुरुवात नाही, अजून 20 रुपये सुद्धा सुरुवात नाही. याच्यावरती यांनी पुन्हा कोणा स्क्रॅप करायला लावते की नाही, ह्यांना भरपाई द्यायला पाहिजे RTO ऑफिसनं.
बरोबर, अगदी correct. You are speaking in right.
Madam कसं आहे माहिती आहे काय, आता 10-11 हजार रुपये इन्शुरन्स वर्षाला आहे रिक्षावाल्यांना. आणि रिक्षावाल्यांचा कणी कसं असतं, अपघात जर झाला, अपघात विमा जर झाला, अपघात जर झाला आम्हाला भरपाई तर मिळतच नाही केली तरी. त्यामुळं एवढा इन्शुरन्स त्यांनी इन्शुरन्सचा म्हणजे रेट वाढवलेला आहे की आम्हाला 10-11 हजार रुपये वर्षाला भरावेच लागतात. पासिंग गाड्या व्यवस्थित क्लिअर कराव्या लागतात आणि आमच्या गाड्या क्लिअर असून आम्हाला कोणत्याही प्रकारच्या सोयीसुविधा नाहीत. कोल्हापुरात रस्त्यांचा प्रश्न सगळ्यात गंभीर आहे. पूर्ण भारतात जर सगळ्यात खतरनाक रस्ते जर असतील तर कोल्हापूरचे आहेत. आणि कोल्हापूरच्या रस्त्यांचा विषय झी मराठीला सुद्धा कणी 100 वेळा दाखवलेला आहे, तरीसुद्धा कणी प्रशासन या रस्त्यांची कामं करून देण्यात आले. आमच्याकडे रिक्षा चालवून आमच्याकडे कंबरकने दुखा लागल्या. सगळ्या रिक्षावाल्यांना मणक्याचा त्रास, पाठीचा त्रास चालू झालेला आहे. आम्ही एवढे इन्शुरन्स टॅक्स वगैरे घरफाळा वगैरे सगळ्या महानगरपालिकेला सगळ्या जागेवर आम्ही जर भरत असलो तर आम्हाला ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या आम्हाला मिळायला पाहिजेत का नाही मिळायला पाहिजेत सांगा. आमचं आयुष्य जवळजवळ आमचं जे एक सरासरी आयुष्य 5 वर्षांना आमचं कमी झालं. कशामुळं? ह्या खड्ड्यांच्यामुळं. हे मी काय म्हणतोय, रस्ते तुम्हाला होत नाहीत ना, मग तुम्ही 100 कोटीचं आणले आणि 200 कोटी आणले, कोणासाठी आणले आणि कुठं खर्च केले हे पैसे? एक तरी रस्ता दाखवा कोल्हापुरात जो चांगला आहे.
हां, रस्त्याचं बोललेत हे. तुम्ही इन्शुरन्स
नाही, आमचा अभाव आम्ही बघा, कोल्हापूरचा नागरिक आहे, आमच्या ज्या रिक्षावाल्यांच्या समस्या आहेत त्या आम्ही तुमच्याजवळ मांडायला लागलोय. रस्ते सगळ्यात मोठा विषय आहे.
आणि मॅडम, दुसरे एक विषय म्हणजे कल्याणकारी महामंडळ आले रिक्षा चालकांचं, त्याचं काय अजून पुढं काय नाहीच आहे.
पुढची प्रोसिजरच काय नाही,
फक्त प्रोसिजर काय कुठली पुढे केलेलीच नाही, फक्त फॉर्म भरून घेतलेत.
काय? हां.
खरं त्या अजून काय रिक्षावाल्यांना त्या लाभ अजून काय मिळालेला नाही त्या कल्याणकारी महामंडळाचा, फक्त ते नावासाठी उभं केलेलं आहे कल्याणकारी महामंडळ.
रिक्षावाल्यांनी सरसकट भरलेले नाहीत. आणि पेढे कल्याणकारी मंडळ झालं, 20 वर्षे झालं, 15 वर्षे झालं, नुसते पेढं वाटून तुम्ही आनंद साजरा करतायचा, पण तसं GR अजून तुमच्या हातात ज्यावेळी पडतील त्यावेळी प्रोसिजर चालू होणार. कुठलीही प्रोसिजर मॅडम नाही. रिक्षावाल्यांसाठी कोणतंही मंडळ महामंडळ तयार झालेलं नाही.
आज रिक्षावाला किती मिळवतोय मॅडम दिवसाला? एक 400-500 रुपये धरा, त्यात गाडीचा मेंटेनन्स आला, घर खर्च आला, कुटुंब एक सांभाळायचं म्हणजे किती आर्थिक अडचणी येतात बघितला ना मॅडम. काय लोक राजकारणी लोकांनी केले रिक्षा चालकांसाठी मला सांगा की. हा लय वाईट परिस्थिती आहे मॅडम, म्हणजे डोळ्यात असं पाणी येते अक्षरशः. कारण कुटुंब चालवताना काय परिस्थिती व्हायला लागली आमच्या आम्हाला माहीत आहे.
रिक्षावाल्यांची परिस्थिती वाईट आहे.
अहो, महागाई कसली आहे बघितलं मॅडम, आता महागाई अक्षरशः का नाही गगनाला हे झाल्या.
या खड्ड्यामुळं का नाही मॅडम, आम्ही एक महिन्याला 10-15 हजार मिळतो, त्यातलं 2-3 हजार रुपये मेंटेनन्ससाठी जातात मॅडम.
ह्या खड्ड्यांच्यामुळं गाड्यांचा मेंटेनन्स वाढाला आहे, शरीराचं नुकसान व्हायला लागलं आहे आणि दवाखान्यात सगळा पैसा चालला आहे मॅडम. या रस्त्यांचं काहीतरी बघितलं पाहिजे प्रशासनानं. आम्ही कनी हर प्रकारे कनी महानगरपालिकेला कर भरतोय आणि महानगरपालिका जर आम्हाला रस्ते देत नसेल तर या महानगरपालिकेचा आम्ही सगळ्या रिक्षावाल्यांच्या तर्फे निषेध जाहीर करतो.
निषेध म्हणजे महानगरपालिकेच्या दारातच खड्डे आहेत.
आपलं नाव?
माझं नाव विवेकानंदराव सातपुते. मी गेली 1995चं माझं लायसन बॅच आहे. जवळ 27 वर्ष मी ड्रायव्हिंग करतो आहे. आता माझं आहे वय 51. मला आता सकाळचं उठता येत नाही. हे असे रस्ते हे लोकप्रतिनिधी दिसत नाही का?
बरोबर.
बरोबर आहे ना?
आता तुम्हाला जी रिक्षाची वयोमर्यादा 20 वर्ष करून दिलेली आहे त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
ते निर्णय चांगला आहे, ते स्वागत आहे.
हं? स्वागत.
20 वर्ष म्हणजे ते स्क्रॅप ऑर्डरचं ना, ते चांगलं आहे.
हां. हं.
15 वर्षाचं होतं ते काय वाय हे चुकीचं होतं, कारण 20 वर्षाचं बरोबर आहे.
नमस्कार सर, आपलं नाव?
माझं नाव हरीश चिले.
किती वर्ष तुम्ही रिक्षाचा व्यवसाय करताय?
12 वर्ष झाले.
बरं, आता जो नवीन GR निघालेला आहे की 20 वर्ष तुम्हाला मुदतवाढ मिळालेली आहे रिक्षा संदर्भात, त्याबद्दल तुम्ही खुश आहात का?
हो, खुश आहे खरं. आम्ही 15 वर्षाचा GR होता तेव्हा आमच्या चांगल्या गाड्या स्क्रॅप केल्या.
हं.
ह्या GRवर पण ऑब्जेक्शन घ्यायला पाहिजे. ज्यांचं नुकसान झाले त्यांचं काय याच्यात?
हं.
GR नसताना स्क्रॅप करायला लावल्या.
हां, GR नव्हता, 15 वर्ष मुदत होती त्यावेळी स्क्रॅप केला. त्याच्यावर काय सरकार ठाम निर्णय घेणार?
हं.
आता आमची एकच इच्छा आहे, बिगर कागदपत्राच्या अनलिगली गाड्या ज्या कोल्हापूर सिटीत फिरतात त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे, एवढीच आमची इच्छा आहे.
हं.
बाकी आम्ही 2-2, 3-3 लाख रुपये लोन करून गाड्या जे घेतल्यात ते आमचा हप्ता जाईना झाल्यात. अशी धंद्याची अवस्था झाली आता सध्या तरी. सध्याची परिस्थिती तशी आहे, कारण गाडी स्क्रॅप केली की उद्या ती रोडला फिरत्या गाडी, असं पण भरपूर गाड्या आहेत.
हं.
त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. आणि लायसन बॅच सक्ती, पुन्हा परमिट चेक करायला पाहिजे. हे सर्व नियम अटी नुसता कागदावरच आहेत.
अंमलात आणलेला नाहीत. नुसता करूया करतो असंच होते ह्याच्यावर.
म्हणजे जे लोक नियम पाळतात त्यांच्यासाठी हे वाईट गोष्ट.
हां, वाईट गोष्ट आहे. आता लायसन बॅच नसणारे पण भरपूर जण धंद्यात आहेत. आता लहान पोरं पण भरपूर धंद्यात आहेत, त्यांच्यावर पण ॲक्शन घ्यायला पाहिजे. प्रत्येकाला कसं झाले, धंदा होईना झाला आहे, प्रत्येकजण आता काय करायला लागले, येते जे ते उठतोय रिक्षा घेतोय. ह्याच्यावर पण काय तर सरकारनं नियम काढायला पाहिजे. ह्याच्यानं रिक्षा धंद्याची बेरोजगारी वाढल्या असा विषय झाला.
नमस्कार, आपलं नाव?
दीपक देवणे.
आता आपला जो मुद्दा आहे की रिक्षाचं वयोमर्यादा 15 पासून 20 वर्षाची केलेली आहे, त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
शासनात जो आता जो निर्णय घेतला आहे की 15चा 20 वर्ष जे केलेला आहे तो निर्णय स्वागतार्हच आहे, चांगला निर्णय घेतला आहे. परंतु हा निर्णय अगोदरच घ्यायला पाहिजे होता, त्यांनी 1-2 वर्ष अगोदर घ्यायला पाहिजे होता. कारण 2 वर्षापूर्वी ज्या गाड्या फुल कंडिशनमध्ये असूनसुद्धा त्याचं म्हणजे RTOनी पासिंग न करता त्या स्क्रॅप केल्या गेल्या, त्यांचं म्हणजे त्यांना नुकसान झालेलं आहे त्यांचं. पुढचे 5 वर्ष त्यांना गाडी ती वापरायला मिळाली असती, त्यामुळे ते आता त्यांनी नवीन गाड्या घेतल्या, त्यांच्यावर बोजा झालेला आहे आता कर्जाचा, विनाकारण बोजा झालेला आहे. चांगली रिक्षा स्क्रॅप केली आणि ते आता कर्जाचा बोजा घेऊन ते कर्ज फेडत आहेत रिक्षावाले.
आता स्क्रॅप करतात म्हणजे त्याचा काही तुम्हाला फायदा होत नसतो का?
फायदा म्हणजे काहीच नाही, कारण त्याचं स्क्रॅप जर केलं तर किती 4-5 हजार रुपये व्हॅल्युएशन होते त्याची, फक्त व्हॅल्युएशन 4-5 हजार होते त्याची.
आणि रिक्षाची किंमत 2.5-3 लाखापर्यंत.
नवीन रिक्षाची किंमत आता 3 लाख रुपये आहे आणि त्याचा हप्ता जवळजवळ 6,000 रुपये मासिक हप्ता आहे. मग ते 6,000 आणि कुटुंब चालवणं हे मेटाकुटीत होतं, ते म्हणजे अवघड होतं रिक्षा चालकांना. तसा म्हणजे हे पण नाही आता, म्हणजे धंदा पण नाही आहे तसा, त्यामुळं अवघड होतं ते.
कारण आता सर्रास बघितलं तर सगळ्यांकडे टू व्हीलर का होईना असतातच, त्यामुळं हां.
हां, टू व्हीलर आहेत आणि आता बॅटरीच्या रिक्षा गाड्या आल्यामुळं की नाही धंदा एवढा असा म्हणजे परिस्थिती झाल्या की नाही की रिक्षानं सर्रास कमी. आता लांबचीच गोष्ट नाही, कालचीच गोष्ट आहे. गणपतीला विसर्जनला रिक्षातून जाणारी माणसं ती टू व्हीलरवरून घेऊन जायला लागली. त्यामुळं त्याचा काही बी म्हणजे आम्हाला म्हणजे गणपती एकही असा की विसर्जन आम्ही गेलो आहे असा एकही गणपती आलेला नाही. मग ह्या टू व्हीलरमुळं सुद्धा आमचा धंद्यावर परिणाम झालेला आहे.
अजून एक तुमचा मुद्दा होता की इन्शुरन्स
इन्शुरन्स आहे की नाही त्याचा बेनिफिट आम्हाला काही मिळत नाही. इन्शुरन्स जेवढा कमी करता येईल तेवढा कमी करावा शासनानं.
किती भरावे लागतात तुम्हाला
आता कमीत कमी आम्हाला 5,000 रुपये भरावे लागतात वार्षिक वार्षिक 5,000 भरावं लागतं.
वार्षिक? हां.
तर त्या 5,000चा आम्हाला त्याचा बेनिफिट काहीच मिळत नाही आणि रिक्षाचा काय एवढा मोठा अपघात होत पण नाही. आणि कमीत कमी जेवढा बसेल तेवढा शासनानं त्याच्यावर ते निर्णय घ्यावा की बाबा रिक्षावाल्यांचा एवढा बाबा ॲक्सिडेंट वगैरे होत नाहीत आणि बाबा त्यांना कमीत कमी इन्शुरन्स बसावा.
बरं, आता तुम्हाला जे मीटर कॅलिब्रेशन करून दिलेलं आहे हां, त्याच्यामुळं तुम्हाला थोडं दर वाढवू शकताय तुम्ही, मग त्याचा काही फायदा होत नाही का?
दर आता काय दर शासनाकडनं दर वाढवून झालेला आहे. आणि आम्ही ते कॅलिब्रेशनला जे कसं आहे, त्यांची युनियन असते मीटरवाल्यांची, त्या युनियनवाल्यांची सांगेल त्या पद्धतीनं आम्हाला ते काय असेल ते तुमचं ते पैसे भरावं लागतात तिथं. म्हणजे जास्तीत जास्त पैसे तिथंच जाते आमच्या इथे.
म्हणजे ॲक्च्युली मीटर कॅलिब्रेशन करायला कमी खर्च यायला पाहिजे, खरं हे खर्च आहे तो दुप्पट खर्च घेतात हा मीटर कॅलिब्रेशन करायला. म्हणजे 600 रुपये काहीतरी घेतलेले, आता कमी यायला पाहिजे खर्च तो.
माझी रिक्षा 2008 मॉडेल होती आणि ती आता 2016ला स्क्रॅप गेली. पण ती 15 वर्षाची अट होती त्यांची आणि आता ती 20 वर्षाची केली. पण माझी गाडी फुल कंडिशन असून मला ती स्क्रॅप करायला लावली. अजून मला हे 5 वर्ष वापरता आले असती. आता मी दुसरं कर्ज करून रिक्षा घेतलेली आहे. हां, आता हे नुकसान हे आता तुम्ही 5 वर्ष दिला, ह्या 5 वर्षाचं माझं काय, मी आता ते 5 वर्ष माझी रिक्षा चालली असती ना. हाच मुद्दा. आत्ता GR देण्यापेक्षा ह्याच्या आधी दिला असता तुम्ही तर मला पुढचे 5 वर्ष वापरता आली असती रिक्षा.
ते 5 वर्ष वापरायला मिळाले. 15 वर्ष मॉडेलमध्ये हे झालं नाही. आणि रिक्षाचे काय वाटतं आहे, मिस्त्री मजुरी वाढल्या, पेरपाटची मजुरी वाढल्या, धंदा कमी आणि पार्ट जादा, यावर पण एक व्हायला पाहिजे, कमी दर यायला पाहिजे ना, परवडतच नाही रिक्षाला. आणि डबरे काय माहीत आहेत, खुळखुळा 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 कमरा जायल्यात. पार्ट एक पार्ट बेरिंग घाला मजुरी घातली, एका चाकाला 250 रुपये मजुरी घेतात, ती मजुरी 150 रुपये तर व्हायला पाहिजे ना. तर त्या आईल बदली बिदली करायला तर 500 रुपये होत्यात आईल बदली चाक आहे. मटेरियल पुढच्या चाकाचं मटेरियल हे करायला गेलं तर कमीत कमी 5,000 लागतात. ह्याच्यावर तोडगा निघाला तर पाहिजे, मिस्त्री मजुरी कमी व्हायला पाहिजे, कंपनीने करा. आणि गाडी घेतलेली नवीन म्हणा जुनी म्हणा, हे जे पार्ट मिळत नाहीत. पुढच्या मॉडेलच्या गाडीचे पार्ट मिळतात, 16 मॉडेल 15 मॉडेल यांना पार्ट मिळत नाहीत. जुन्या बाऱ्यातनं नाही घालायचे करायचं. आणि गाडी क्रॅप केल्यावर 10,000च देतात, क्रॅप होतच नाही गाडी, ती गाडी बाहेर काढून बाहेर विकतात, तिने पैसे मिळवतात आणि आम्हाला हातात 8,000 आणि 6,000 देतात आणि तिने 20-20 हजार मिळवतात. ह्याच्यावर पण कारवाई व्हायला पाहिजे, माझं हे मान्यता आहे.
खुश म्हणण्याबद्दल पूर्वी काय करत होते, 15 वर्ष 15 वर्ष काही काही लोकांनी गाड्या स्क्रॅप बंद केल्या. आता शासनात परत GR काय काढला की 15-20 म्हणजे 20 वर्षाचं मुदतवाढ. मग आता ह्यांचं नुकसान झालं त्याला कोण जबाबदार? शासन जबाबदार आहे काय? आता काही गरीब लोक आहेत यामध्ये, कर्ज काढून तिने रिक्षा घेतलेल्या आहेत, नुकसान त्यांचं झालं, शासनाला महसूल मिळते. आता ह्यांनी म्हणल्याप्रमाणे जुन्या गाड्या स्क्रॅप करायच्या, स्क्रॅप केल्या त्याच गाड्या रस्त्यावर येतात.
रस्त्यावर जी खरोखर प्रामाणिक रिक्षा चालक आहेत, धंदा करतात, कर्ज काढले आहे, बेरोजगार आहेत, त्यांचं नुकसान होतं आहे. आता SRP plate काढल्यामुळे फायदा काय झाला आहे, जे स्क्रॅप होत्या गाड्या त्या रस्त्यावर येणार नाहीत, एवढाच फायदा झालेला आहे. मीटर दर वाढलं पण काही नाही. आता जुन्या 15 वर्षाच्या गाड्या आता 20 वर्ष झाल्या, पण 15 वर्षापूर्वीच्या गाड्या आहेत त्यांना स्पेअर पार्ट मिळत नाहीत अजिबात. मग त्याला जबाबदार कोण? शासन जबाबदार का RTO जबाबदार?
नमस्कार, आपलं नाव?
प्रकाश पाटील सोडकर, अखिल भारतीय मराठा महासंघ शहर संघटक. मी रिक्षा व्यावसायिक आहे आणि टाकाळा मित्र रिक्षा व्यावसायिक मित्र मंडळाच्या वतीनं मी आज बोलतोय की जे काही निर्णय झालेले आहेत, आज रिक्षाची वयोमर्यादा 15 वर्षे होती आणि ती आज 20 वर्षे केलेली आहे. या कोल्हापूरमध्ये विविध संघटना आहेत, संजय भोसले साहेब असतील, बागडी साहेब असतील, रिक्षा एजंट शेटे साहेब असतील किंवा राजीव जाधव, या सर्व संघटनेचे प्रतिनिधी, कुणाचं नाव घ्यायचं असेल तर त्यांनी नाराज होऊ नये. सर्व रिक्षा संघटनेनी जोर लावला आणि सर्वसामान्यांच्या हक्काला आज आपल्याला न्याय मिळाला की त्यांनी सरकारी दप्तरी पालकमंत्र्यांच्याकडे आणि परिवहन खात्यामध्ये प्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्याकडे वेळोवेळी त्याचा पाठपुरावा केला आणि रिक्षाची वयोमर्यादा जी 15 वर्षे होती ती 20 वर्षे केलेली आहे. आम्ही सर्व रिक्षा व्यावसायिक आनंदात आहोत आणि आम्ही समाधानी आहोत, कारण रिक्षा व्यावसायिक हा सर्वसामान्य कुटुंबातला असतो. त्या रिक्षा व्यवसायावर त्याचं कुटुंब चालत असतं आणि त्या मुलांचं शिक्षण, आज बऱ्याच रिक्षा व्यावसायिकांची मुलं चांगल्या शिकतायत, सॉफ्टवेअर इंजिनियर झाले आहेत, मेकॅनिक इंजिनियर झाले आहेत आणि ते पुढे येत आहेत. तर रिक्षा व्यावसायिक 5 वर्ष वाढून दिल्यामुळे त्याला त्याचे कर्जाचे हप्ते फेडल्यानंतर 15 वर्षानंतर त्याला पुढं 5 वर्ष बोनस मिळतात, त्याच्यामध्ये तो आपल्या कुटुंबाची प्रगती करू शकतो. आणि सर्वसामान्य रिक्षाची 20 वर्षे वयोमर्यादा केलेलं आहे का, तर सर्व साधारणपणे विचार केला आहे की मॅन्युफॅक्चरिंग करणाऱ्या रिक्षा कंपन्या असतील याच्यामध्ये त्यांच्याही रिक्षा खपल्या पाहिजेत किंवा 20 वर्षे जर वयोमर्यादा असेल तर तो माणूस त्याला कोणताही त्रास होणार नाही, त्याला पाठदुखीचा, या सर्व साधारण विचार करून हा निर्णय घेतलेला आहे. आम्ही सर्व समाधानी आहोत आणि शासनाने वेळोवेळी याचा पाठपुरावा करावा आणि रिक्षा व्यवसायासाठी सर्व संघटनांनी जो हातभार लावा, असंच भविष्यामध्ये त्यांनी हातभार लावा. आणि मी सर्व कोल्हापूरच्या वतीने, रिक्षा संघटनेच्या वतीनं, टाकाळा मित्र रिक्षा मित्रमंडळाच्या वतीने त्यांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पूर्वी जी 15 वर्षाची वयोमर्यादा होती रिक्षांसाठी, त्यामुळं तुम्हाला काही अडचणी येत होत्या का?
काय व्हायचं की लोक त्या 5 वर्षा हप्ते फिटायला जायचे आणि त्यानंतर एक 10-12 वर्षामध्ये त्याचं काम करून रिक्षा व्यावसायिक परत रस्त्यावर रिक्षा आणायची आणि 15 वर्षी ती चांगली गाडी स्क्रॅप करणं म्हणजे त्यांच्या डोळ्यातून पाणी यायचं आणि संसाराचा गाडा हाकत असताना एखादी त्याची लक्ष्मी जर तोडावी लागली किंवा ती स्क्रॅप करावी लागली, परमिट उतरून नवीन गाडी घ्यायला लागली तर त्याची परिस्थिती नव्हती. आणि मग त्यावेळी आम्ही रिक्षा संघटनेला याचं सांगितलं की तुम्ही याच्यावर जरा निर्णय घ्या. सर्व आम्ही रिक्षा व्यावसायिक बागेमध्ये चर्चा केली, शासनाने याचा पाठपुरावा करण्यासाठी आम्ही आवाज उठवला सर्व रिक्षा संघटनेने आणि मग सरकारनं त्याच्यावर पालकमंत्र्यांनी प्रकाश आंबेडकर असतील, कोल्हापूरचे प्रादेशिक परिवहन अधिकारी असतील आणि महाराष्ट्राच्या गव्हर्नमेंटचे परिवहन अधिकारी मंत्री असतील, त्यांनी निर्णय घेतला आणि सरकारनं चांगला निर्णय घेतलेला आहे आणि आम्ही सर्व रिक्षा व्यावसायिक आनंदात आणि आम्ही आनंदही आहोत.
म्हणजे आता ही 20 वर्षाची कालमर्यादा बरोबर आहे का, ह्यापेक्षा जास्त पाहिजे होती असं वाटतं?
नाही नाही, बरोबर आहे. आता ते तशी म्हणजे त्या मानानं गाडीच्या मानानं तेवढं बरोबर आहे. आता 15 ते 20 वर्ष केलं ते बरं झालं. त्या मानानं लोकांना पुढे 5 वर्ष हे करता आलं ना. बाकी आणि काय.
काही लोक 30 वर्ष मागत होते म्हटलं तुम्ही, त्याचं काय कारण होतं?
काही रिक्षा व्यावसायिक 33 वर्ष रिक्षा वापरलेले माझ्याकडं, मी त्यांचे मनोगत विचार, 33 वर्ष LPG रिक्षा वापरतात, पण सारासार जर मॅन्युफॅक्चरिंग उद्योगधंदे वाढायचे असतील तर 33 वर्ष जर रिक्षा वापरली तर कंपन्यांच्यावर त्यांच्या गाड्या खपणार नाही आहेत. आणि आता रस्त्याचा विचार करता किंवा पोल्युशन होतं आहे, हायली पोल्युशन होतं आहे, SO2 CO2 प्रदूषण होतं आहे. आणि CNG गाड्या आहेत त्या किमान 20 वर्ष रस्त्यावर जरी चालल्या तर 20 वर्षानंतर त्यांचं इंजिनची जी कॅपॅसिटी आहे ती जर कमी झाली तर त्याच्यामधून पोल्युशन होतं किंवा पेट्रोल गाड्यांचं पोल्युशन होतं. हा सारासार विचार करून किंवा त्यांना एन्व्हायरमेंट टॅक्स भरावा लागतो किंवा त्यांना पासिंग करण्यासाठी जादा खर्च द्यावा लागतो. 7 वर्ष व्हेकल झाल्यानंतर त्यांना एन्व्हायरमेंट टॅक्स लागतो, परत हे सगळे कर लागतात. मग ह्याच्यामधनं त्या गरीब रिक्षा व्यावसायिकाची उदरनिर्वाह करणं अवघड होतं, त्याला पासिंगला पैसे नसतात, मग पासिंग तटतं, त्याला दंड वाढत जातो. या सर्व गोष्टीचा विचार केला तर 20 वर्ष बरोबर आहे. आणि हे समजून घेतलं पाहिजे, शासनाची जी समस्या आहे किंवा अधिकाऱ्यांनी जे नियम दिलेले आहेत ते नियम पाळावेच लागतील, त्याच्यामध्ये आपल्याला काय करता येणार नाही. RTO अधिकारी ज्यावेळी पासिंगला रिक्षा येते त्यावेळी रिक्षाची त्याचे हे केलेलं असतं, ते सेटिंग जे काय असतं त्या ठराविक कालामध्ये किती मीटर पडलं पाहिजे. आता 25 मीटर केलेलं आहे, त्याला एक टायमिंग असतं, त्या टायमिंगमध्ये किती मीटर त्या ठराविक अंतरामध्ये घेतलं जातं आणि त्याच्यामध्ये काय फॉल्ट आहे का, काय रिक्षामध्ये काय ड्रायव्हरनं त्याच्यामध्ये काय केलेलं आहे का, किंवा त्याची चाचणी केल्यानंतर ते परफेक्ट मीटर जर ग्राहक बसलं तर त्याला भुर्दंड होणार नाही. हा सर्व विचार करून ते पॉलिटेक्निकमध्ये सील केलं जातं आणि ते रिक्षाला सर्टिफिकेट दिलं जातं त्याच्यामध्ये आणि ते पासिंगला त्याचा उपयोग होतो आणि त्याची मुदत असते, ती मुदत त्यांनी दिलेली आहे 31 ऑक्टोबरपर्यंत.
31 ऑक्टोबरपर्यंत दिलेले आहे. मग आता तुमच्या सगळ्यांचं हे झालेलं आहे का?
झालेले आहे, सगळ्यांनी झालेले आहे. म्हणजे जरी झाली तेवढं आपली मीटर सगळ्यांनी झालेली आहे ते.
मग आता ओव्हरऑल जे तुमच्यासाठी हे नियम आणि मर्यादा वाढवून दिलेली आहे, ह्या सर्व गोष्टींच्या बद्दल तुम्ही खुश आहात रिक्षेवाले?
समाधानी आहोत आम्ही. मंत्र्यांना भेटलेलो आहे.
रिक्षेवाले म्हणून अजून तुमच्या काही प्रशासनाकडून अपेक्षा आहेत?
एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते त्यावेळी पंचगंगा नदीवर आले होते पंचमहाभूताच्या कार्यक्रमाला, त्यावेळी मी भेटलो होतो. क्षीरसागर साहेब होते त्यावेळी आम्हाला त्यांनी सांगितलं की तुम्ही मुंबईला भेटायला या. आम्ही त्यावेळी विषय मांडला की सर्वसामान्य रिक्षा व्यावसायिक आज त्यांचे हाल अपेष्टा 55 वर्षानंतर, किमान 55 वर्षानंतर त्यांना पेन्शन बसावी, कारण जो रिक्षा व्यावसायिक आहे त्याला शासनानं परमिट दिलेला आहे, त्याची चारित्र्य पडताळणी करून तो एक सरकारचा भाग आहे. रात्री अपरात्री महिला असतील त्यांना सुरक्षित पोहोचवणे. आज चेन स्कॅनिंग होतं, एखाद्या रिक्षामध्ये महिला बसली तर तिच्या घरापर्यंत तो रिक्षा व्यावसायिक जातोच पोचवायला आणि ती सुरक्षितपणे पोचवते. किंवा एखादी महिला ज्यावेळी ॲम्ब्युलन्स उपलब्ध नसते त्यावेळी रिक्षा व्यवसायातून तिला सुरक्षित हॉस्पिटलमध्ये पोहोचवलं जातं. आणि तो ऊन वारा पाऊस आजारी असला तरी तो रिक्षा काढतो. अशावेळी त्याला एक कुटुंबाला आधार म्हणून जो आम्ही इन्शुरन्स भरतो शासनाकडं, त्याच्यातले काही सर्वच रिक्षावाल्यांचे ॲक्सिडेंट होत नाहीत किंवा त्या ॲक्सिडेंट झाला नाही तर त्याचा 20% प्रीमियम पुढच्यामध्ये ॲड होतो. तर तो जो प्रीमियम आहे तो प्रीमियम शासनाकडे, कल्याणकारी मंडळाकडं जमावा आणि त्यातून 55 वर्षानंतर रिक्षावाल्यांना पेन्शन मिळावे की त्यांच्या मुलाबाळांना पुढं शिकण्यासाठी, उदरनिर्वाहासाठी स्कॉलरशिप मिळावी. या सर्व गोष्टीचा विचार करून एकनाथ शिंदेंना आम्ही निर्णय दिला, आमचं म्हणणं मांडलं होतं आणि त्यांची आनंद दिघे यांच्या नावानं संघटना करण्याचं चालू आहे. त्यांनी ती लवकरात लवकर त्यांच्या सरकारच्या काळात पूर्ण करावी. फडणवीस साहेब आहेत, अजितदादा आहेत, यांनी सर्व मिळून रिक्षा व्यावसायिकांचे प्रश्न सोडावेत. म्हणजे ते भविष्यामध्ये मुलं त्यांची शिकतील, पुढं जातील आणि त्यांना एक चांगले संसाराला चालना मिळेल.
आज आपण कोल्हापूरच्या रिक्षा बांधवांना भेट दिली. त्यांचा रिक्षाची वयोमर्यादा ही 15पासून 20 वर्षाची जरी केली असली तरी त्यांना काही ना काही समस्यांना तोंड द्यावं लागतच आहे. रिक्षा बांधव हे आपले समाजाचा खूप महत्त्वाचा घटक आहेत, कारण ज्या विश्वासानं प्रवासी त्यांच्या रिक्षामध्ये बसतो त्यापेक्षा जास्त जबाबदारीनं ते त्यांच्या डेस्टिनेशनवर त्यांना पोहोचवण्याचं काम करत असतात. साधा पत्ता जरी विचारायचा असला तरी आपण विश्वासानं रिक्षेवाल्यांकडेच जातो. म्हणजे हा खूप मोठा समाजाचा एक महत्त्वाचा घटक असून सुद्धा आज कर्जबाजारीपणा आणि आर्थिक विवंचनेला त्यांना तोंड द्यावं लागत आहे. आपण आवाज कोल्हापूरच्या या सत्राद्वारे विविध भागांमध्ये जातो, काही समाजामध्ये जातो, लोकांच्या समस्या जाणून घेतो आणि प्रशासनापर्यंत आणि या माध्यमाच्या द्वारे आपण जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. तुमच्याही भागामध्ये जर काही अशा समस्या असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करून आपण आपल्या भागामध्ये TV next मराठीच्या या टीमला बोलवू शकता आणि आपण तुमच्या समस्या जनतेपर्यंत आणि प्रशासनापर्यंत पोहोचवू शकतो. धन्यवाद.